मथुर आणि छोटा लक्ष आहे आणि सुंदर आणि भारत आहे. दादा, कसं वाटतं आज महबूब विजय झाला बाकासूरचो?
खूप आनंद वाटतोय आणि आज गाडी पण टॉपची होती.
समोरची गाडी पण टॉपची होती.
समोरची गाडी एक नंबरचीच गाडी होती.
आणि आज आजचं नियोजन कसं वाटतंय?
डावीने आसमान आता नियोजन मैदानाचा एकच नंबर आहे.
बादशाह बादशाह सोन्या बादशाह.
माझे हाऊस पूर्ण करून दिल्या बैलांनी. कवा पण नाव देताव, बिनजोडला नाही घाबरत.
आली सगळी हांडी भांडी पोरता तुमचे. सोन्या सोन्या.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपल्याला खूप सारे नंदी बघायला भेटणार, कारण की आपण चाललो आहोत देसाई अड्ड्यात. कारण की 26 जानेवारीचा मानाचा अड्डा देसाई अड्डा असतो. आणि जसे की पुसेगाव मैदान असतो, असा गटपास मैदान असला हिंदकेसरी, तसा आपला देसाईचा अड्डा सर्व मुंबईतल्या बैलगाड्या मालकांचा हा मानाचा अड्डा. आणि खूप सारे नंदी देखील बघायला भेटणार आहेत, जसे की सर्जा, मथुर आणि हरण्या वर्सेस बकासूर देखील शर्यत होणार आहे. तर नक्कीच सर्व नंदी कव्हर करूया आपण आणि चला जाऊयात ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आलो अड्ड्यात, गाडी वगैरे लावली इथे. आणि कसतो कसा वाटणार आजच्या अड्ड्यात?
हा, एक नंबर अड्डा आहे आजचा, टेन्शन नाही, सर्व बैल बघायला भेटणार.
आणि सर्व बैल बघायला भेटणार. तर मंडळी बघू शकता, रोहन आहे, कस्तुब आहे आणि मी आहे. समोरच सोन्या इकडे. आणि चला बघूया सोन्या वगैरे सगळं. आणि आम्ही 4-5 जण आलो, अजून दोघं जण येतात पाठवून. तर चला मंडळी, सोन्या सोनारपाड्याचा मोठा सोन्या पाहू शकता. किती पब्लिक आले बघा खास सोन्याला पाहण्यासाठी. बघा बावऱ्या बघा समोरच बांधलाय, तिकडे सोन्या बांधलाय आणि आपल्या समोर बावऱ्या 50-50. बघा एकदम आराम करतोय. कुठला आहे जॉकर? कुठला आहे नवीन घेतलेलं? कुठला आहे?
तो जोकर नवीन खरेदी.
हे बघा नवीन खरेदी जोकर. खूप सारे नंदी आलेले आहेत. बावऱ्या एकदम शानमध्ये बसलाय. चला जाऊया. आणि खूप सारी पब्लिक येते त्या सोन्याला पाहण्यासाठी. चला जाऊयात. मंडळी KGF पाहू शकता, होवलेकरांचा KGF. Mathur आलाय राहुल दादांचा. पब्लिक पाहू शकता किती आले मथुरला पाहण्यासाठी. बघा मंडळी मथुर बघा,
रॉकी ना पप्पा अजय, पप्पा अजय. रॉकी इथे उभा राहा, इथे इथे
छोटी मुलं पहा किती प्रेम आहे मथुरवर छोट्या मुलांचं. आणि फॅन फॉलोइंग पहा. संदीप माले यांचा बघा भोपरचा राणा. आणि इकडे हरण्या पाहू शकता किती सुंदर अशी फिटनेस आहे राणाची. बघा मागे टीम मंडळ देखील आहे आणि राणा बघा थाटात उभा राहिला आहे. खूप सुंदर सुंदर नंदी आलेले आहेत. इकडे पण सुंदर एक नंदी आहे. चला जाऊया, खूप सुंदर सुंदर नंदी आले आहेत, जाऊया आणि बघूया. आणि बघा इकडे पण खूप नंदी आहेत बघा. चला आणखीन बघूया. मंडळी निंबाळकर सरांचा सुंदर पाहू शकता. आणि इकडे एक आणखीन एक सुंदर नंदी आहे. सुंदर सर्जा अजून आला नाही, पण सुंदर दाखल झालाय मैदानामध्ये. निंबाळकर सरांचा सुंदर सुंदर पाहू शकता. सुंदर चिखल्याचा तेजा पाहू शकता, एकदम शांतपणे उभा राहिला तेजा. बघा मंडळी फाटी पाहू शकता, खूप सुंदर फाटी आहे. आणि पब्लिक देखील आले, पण पुढे खूप पब्लिक आहे. बघा फाटी बघा, खूप सुंदर फाटी आहे. बघा, खूप सुंदर अशी फाटी आहे. आणि आता शर्ती देखील चालू झाल्या, 2-3 शर्ती झाल्या. सर्व शर्ती वगैरे कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. मंडळी फाटी पाहू शकता, खूप सुंदर फाटी आहे. आणि पब्लिक देखील आले, पण पुढे खूप पब्लिक आहे. बघा फाटी बघा, खूप सुंदर फाटी आहे. बघा, खूप सुंदर अशी फाटी आहे. आणि आता शर्ती देखील चालू झाल्या, 2-3 शर्ती झाल्या. सर्व शर्ती वगैरे कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि सर्व बैल वगैरे दाखवतो. भारत आणि सुंदर आता शर्यत आहे बिंजोडची. सुंदर आणि इकडे भारत आहे बघा, भारत सुंदर. मंडळी मथुर आलाय, मथुरची शर्यत आहे आणि राहुल दादा देखील आहेत.
मथुर आणि मथुरवरील प्रेम बघा पब्लिकचं किती आहे, किती प्रेक्षक आलेले आहेत बघा. तरी मथुर आणि छोटा लक्ष आहे आणि सुंदर आणि भारत आहे, प्रेक्षणीय लढत आहे. खूप दिवसांपासून सर्जा आणि मथुर होणार होता, पण आता शेवटी निंबाळकर सांगता सुंदर आणि मथुर आहे. बघा मंडळी, मथुर ना सुंदर भारत. निंबाळकर सर ना राहुल दादा. मंडळी मथुर किती वेळा आहे? मंडळी पहा, मथुर आणि लक्ष्या विजय झालेले आहेत. मथुर आणि लक्ष्या, मथुर ना लक्ष्या. हरण्या देखील चाललाय. ते पाहू शकता मथुर विजय करून आलेला आहे. आज मथुरची शर्यत खूपच लवकर झाली. हा प्रत्येक दादाच्या हातात मथुर.
मग दे. ए बैल पकड चल.
राहुल दादांवरती प्रेम आले राहुल दादा कोणाला अरे पुसेगाव हिंद केसरी हनुमान भारत केसरी हरण्या आणि हेमंतदादा फुलोरे.
जा जल्दी आके अश्व किधर है?
ती सारी पब्लिक आलेली बघा खास हरण्याला पाहण्यासाठी. पहा हरण्या 622 जैसा मैदान आलेलं आहे. पहा किती सारी हरण्यावरील प्रेम करणारी मंडळी.
खाली पाहू शकता राजा 000 आणि पावर विजय झालेले आहेत. बघा राजा आणि पावर. भारतची आणि आपल्या सुंदरची पुन्हा शर्यत आहे वरदान बरोबर. 50-50 वरदान आणि भारत आणि सुंदर असणार आहे. निंबाळकर सरांचं पुन्हा शर्यत आहे आता. खूप सारी पब्लिक आले सुंदरला पाहण्यासाठी. बघा, सुंदरला देखील नेलेलं आहे शर्यतीसाठी. तर आपल्याला ही शर्यत कव्हर करायला भेटली तर नक्कीच शर्यत कव्हर करू. किती सारी पब्लिक गेली बा सुंदरच्या वाडी. ते पाहू शकता माणिकराव. तर शर्यत आहे का भाऊ? बघा माणिकराव, किती सारी पब्लिक आहे पाहू शकता. माणिकराव आनंद तारेकर यांचं वादल पाहू शकता. आनंद तारेकर देखील आहेत आणि वादल पहा किती सुंदर फिटनेस आहे वादलची.
दादा, सोन्याचा कमबॅक एकदम जोरात झालाय, काय सांगाल दादा?
तेवढी मेहनत पोरांची आहे, सर्वांची घरच्या माणसांची आहे, बायका पोरांची मेहनत आहे त्याच्या मागे.
बादशाह बादशाह सोन्या बादशाह.
आणि माझा सर्व नंदिनीवर प्रेम आहे.
बादशाह बादशाह. किंग आहे किंग.
माझे हाऊस पूर्ण करून दिल्या बैलांनी. कवा पण नाव देताव, बिनजोडला नाही घाबरत.
आता आली सगळी हांडी भांडी पोरता तुमचे. सोन्या सोन्या, अरे किंग कोण सोन्या.
सोन्या जिंकल्यानंतर किती सारी पब्लिक सोन्याला पाहण्यासाठी आले.
बैला कासालो सोन्या.
सर्जा बघू शकता आणि साईडला डिस्को. कृष्णेट पाटील पडलेगाव यांचा सर्जा डिस्को पाहू शकता. आणि समोर आपलं सोनारपाड्याचं सोने आहे देखील आत्ताच विजय झालेला आहे. आणि त्यासमोर बांधलेला हा नंदी सर्जा डिस्को. चला जाऊया. आता सर्जा डिस्कोला पाहिला आपण आणि त्याच्या आधी आपल्या जयदांचा मोठा सोन्या देखील विन झालेला आहे. पाहू शकता महबूब आताच विजय झालेला आहे.
हे का वर पकड बे.
किती सारी पब्लिक आलेली आहे त्याला पाहण्यासाठी. बघा आता कसं वाटतं आज महबूब विजय झाला बाकरचा?
खूप आनंद वाटतोय आणि आज गाडी पण टॉपची होती.
समोरची गाडी पण टॉपची होती
समोरची गाडी एक नंबरचीच गाडी होती.
आणि आजचं नियोजन कसं वाटतंय?
डावीने आजपर्यंत त्याला नियोजन मैदानाचा एकच नंबर आहे. रविदादांनी भरपूर मेहनत घेतली अड्ड्यासाठी, पण काय पब्लिकच्या पुढे त्यांना काय करता येत नाही.
पायरा कसा जुळून आला?
पायरा पहिले जुळलाच होता, हरणाचं नाव दिलं तेव्हा पण आपलाच बैल होता, गाडी जमल तसा बैल होता, मथुरचा पण बैल होता.
आणि प्रेक्षकांच्या प्रेमावर काय वाटतंय?
प्रेक्षकांचं प्रेम आहे तिथपर्यंत, म्हणून तर अजूनपर्यंत इथपर्यंत टिकलोय दादा.
मंडळी, आता आलो देसाईशी शर्तींशी आणि इकडे बघा बैलांना खाना मका मका. थोडा बराच टाइम झाला याला घरी आणि खूप सुंदर सुंदर शर्ती देखील बघायला भेटल्या आपल्याला. पण सोन्याची शर्यत वगैरे बाकी कवर नाही करता आली, तेव्हा आपण बाकीच्या मुलाखती घ्यायला गेलतो. मथुरची नक्कीच कवर झाले. ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवीन ब्लॉग करतो. Bye bye.